हा आठवड्या दोनच फटी बसी पावता हा महिन्यातल्या किती सीस भूग्यांना स्कुलात हाडपाची आम्ही स सीस स्कुलात हाडपाची आणि बाकी दीस घरात शिजोवचे आता ब्रेकडाऊन ब्रेकडाऊन करता सदांच ब्रेकडाऊन असता लोकांचे पडलेले ना ह्यांना ज्यांना गरज फाटल्यान रावता आणि लोकांक यूज करतात फक्त जी जी बारीक कामं आज ही बारीक कामं हेचेकडे कशीच जायना जो मेन आम्ही बोवाळ करिना लोक बोवाळ करणार त्यांना यांचेकडे कशीच जायना ही कामात

बसी म्हण हो ना सारखं सारख्या बशी म्हणात येना हो येली ज्या आठवड्यात दोन फावटी येतात ना पत्तो पत्ता ही बस ती दोना हो येताली ती पहिली स्टार्टिंग साकून येताली ती जी वयताली हो कश्टीच्या आंब्या उदका कश्टी कश्टीच्या कालेच्यान येताली आता हांगासर बस म्हणली थर्टी फाय वर्ष झाली दिसत ती बस पयलींच्यान आसली ती आता खरी त्यांचा घुस्पा गोंदळ झाला आणि ती बस येयना हांगा बेकडाऊन सदात आता आता फोन केलो जाल्यार ती ब्रेकडावन आसा म्हणटा म्हणतात हेचे सॉल्युशन कितें काढपाच आमी हां बसी ना कडेन बसी ना आसा सगळे भुरगे पण कशा कशा कॉलेजी भुरग्यांक म्हणटा ते सदांच त्रास जाता कॉलेजीच्या भुरग्यांक हा स्कुला भुग्यां म्हणता कोणी पावयता तरी हा हे कॉलेजी भुग्यांक कोणी आनी पोवचे गरमेंटाकडे मागता की काले रोडार आंब्या उदका कावल्यान एक काले रोडार एक बस घालची जी कंटिन्यू हो आमका दोना सुमार ही बस आताच येना ती सोंग सुमार येतात ती नुसते कारां द बसी जाऊ आणि कोणाक द सोंग सुमार आमगे कोण वचना सोंग सुमार कामां कोण वता सोंग सुमार बस किऱ्या जाय आमकां सोंग सुमार बस नाका ती दोना दोरुया दोना हांगा दोनाची भूगी येतात पण नेक दोरुप बस आं सकाळी एक सातां सुमार गेली पा जे दोना पवार भूग्यांना साता सुमार वरपासा परत दोना सुमार हाडपास सदांच हे नाका सल्ले करता हे

असत बस भूग्यांचे याचा कदंबो जो डायरेक्टर तो मिनिस्टर उल्हास तुयकर म्हणून एक सांगू सोदता हा किती आमच्या एक हे गावगिरी वाढारात एक बस धाडची तेणी जी दोना आमका कदंबा किया आमच्या भुरग्यांक त्रास जाता आम्ही उगी राहना किया कितके असा पण हंगाच पैया तुम्ही हां तुम्ही सगळ्या बशी धाडटा हांगाच किऱ्या बस पवना आमक ह आठवड्या फावटी फी पावता हा महिन्यातल्या किती सीस भूग्यां स्कुलात हाडपास्यातल्या सीस स्कुलात हा आणि बाकी दीस घरां शिजोव हां ती सची कदंबा पण करा सकाळी संक वयता ती कदंबा बंद कर दोनाची कदंबा धाडा आमक सकाळी सातांक सातांक एक कदंबा धाडा आणि दुसरी कदंबा दोनांक धाडा जी योपात आहात ती त्यो सकाळी सं आहात ती नाका कदंबा आ किद्या जाई ती आता कदंबा भुग्या त्रास करून आमक कदंबा नाका ही सकाळी स्कुला वचना आमची वयता साता स्कुला वयता आणि दोना येता हंगा ये ती कदंबा जाई बेश्टी सकाळची धाडून आमचा मायदोला ही आम मागता जे कदंबा कोण हे आहात मिनिस्टर आह तेका मागता हा हो त्याच्याकडे की सातां, एक सातांक सकाळी आमच्या भरग्या पवार दोना हाडून पावोवपाची ही कदंबा धाडा दोन तीन आठवडा झाला असंच जाता घरात कोण नाही कोण येत आज असं आम्ही गुड्डेमळ ह्या जंक्शनाचेर असा एक दबाळ आसा एक सावड्ड्या एक आंगावतकार गेल्लो असा आयचो इश्यू म्हणल्यार जी कदंबा सावन पावणे दोनाक सुट्टा ही किती वर्ष झाली आम्ही लहान असताना स्कुला त्या त्यावेळे सांगून त्याच्या पहिली सातून ही कदंबा चालू असली आताच हे आठ दिस झाले की कदंबा एक दीस येल्या सीस येना त्याच्या पहिली सुद्धा पाच दिस बस ना आज भरगी आमची सावड्डी सांची कुर्चडे बसस्टँडार सांन गुड्डेमळार दवता आणि गुड्डेमळा वेल्यानंतर चला ना कोणाली लिफ्ट घेऊन आनी कशी कशी करून वयतात आणि ह्या ह्या व्हडल्यो व्हडल्यो गाडयो चलता समज भुरगीं आमची माणकुली भुरगीं चलन वयता असताना समज एक अपघात घडलो एका रिस्पॉन्सिबल कोण आज हांसर ऑथॉरिटी ऑथॉरिटी हांगसर लक्ष घालिना जे हे बारीक न्हू हेजी कदंबा येना आयज ते भितर तेंचे जे कन्सर्न असा हो रिपोर्ट पोहोचला कदंबा कित्याक येणार आणि ही बस हांगसर एकच बस असा अशी की ह्या टायमार जर बस ना त्याच्या फाटल्यान दुसरी बसच ना हे ऐरियेक मागता या कदंबांचा कोण चॅरमॅन असा त्याचेकडे मागता ही कदंबा बेगिना बेगीन चालू करची तुम्ही बंद दवरता हे तरी अजूनच कळलेले ना कन्सर्न ज्या ऑथॉरिटी ह्या एरियेच्या हे तर निधनच असा बाकीच्या कोणाचे लोकांचे पडलेले ना हे ज्यांना गरज असा लोकां फाटल्यान रावता आणि लोकांक यूज करतात फक्त जी जी बारीक कामं आज ही बारीक कामं कडेन कशीच जायना જો મન આપી બોવાળ કરિના લોક બોવાળ કરના તેના હજાર કશી જાયના હમતા હે કન્સર્ન ઓથોરિટી કી બેગીના બેગીન હી બસ જી આરગ્યા ખીર ચાલુ કરશે